ये जवेल ऑफ सह्याद्री रतनगड. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला. तर नवव्या ते दहाव्या शतकातलं हे मंदिर हेमा हेमाडपंथी बांधणीचं आपल्याला बघायला मिळतंय. तर म्हणजे तुम्ही बघू शकता, जागोजागी आपल्याला रिबीन बघायला मिळते.
मला पुढच्या पण तुझ्या ब्लॉग मध्ये यायचंय म्हणून मी पहिल्याच ब्लॉग मध्ये ते किल्ल्यावर जाण्यासाठी अशी मार्किंग वगैरे केलेली आहे.
हो.
हे हे म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे ही अक्षरशः. निसर्ग एवढा सुंदर आणि त्या सुंदर निसर्गामध्ये तुम्ही म्हणजे महाराज पुण्याला गेलेले ते ह्याच रस्त्याने गेलेले का?
तर यांच्याकडे यांची जरा जरा मेहनत बघून यांच्याकडे थोडंफार तुम्ही पण खरेदी करा. या ठिकाणी वरती जो भगवा झेंडा आहे महाराजांचा, की तो सरळ करण्याचं काम. अरे वा, काय मस्त सुंदर असा नजारा. अरे बापरे, इथं जर रेलिंग जरी असली तर तुम्ही बघाल तर संपूर्ण असा घसरडा रस्ता आहे. तर भरपूर अशी पायपीट की जी आपल्याला स्वर्गात घेऊन चालले. बहुतेक ते जे नेडा आहे की ज्याला निडल्स आहे बोलते, कातळात कोरलेला आपल्याला पायऱ्या बघायला मिळते. हा, मला बोलतो त्या दगडावर जा आणि पुन्हा काय वरती येऊ नको.
सह्याद्री नाव उच्चारलं की मनात उगवतात ती निळसर टेकड्या, हिरव्या दऱ्या आणि ढगांच्या कुशीत हरवलेली वाट. इथं प्रत्येक डोंगर आहे जिवंत, प्रत्येक वाट सांगते काहीतरी नवं. सह्याद्री म्हणजे फक्त डोंगररांग नाही, तो एक श्वास आहे मातीचा, वाऱ्याचा आणि निसर्गाच्या आत्म्याचा. या डोंगरदऱ्यातून चालताना जाणवतं की प्रत्येक श्वासात काहीतरी रहस्य दडलेलं आहे. या प्रवासाची सुरुवात एका प्लॅननं झाली होती, पण जसा जसा रस्ता पुढे नेत होता तसा जणू निसर्गाचा वेगळाच प्लॅन अनुभूती देत होता. ही राईड फक्त बाईक राईड नव्हे, त्यामध्ये आल्या गप्पा, हसणं, एकमेकांच्या भावना व्यक्त करणं, हे मित्रत्वाचं नातं असतं खास, एकदम जवळचं. मित्र पाठीमागे, चेहऱ्यावर एकसारखी हवा आणि पुढे दिसणारी ती अखंड हिरवाई. बस, आयुष्याचं डेफिनेशन हेच आहे असं जाणवत होतं. हा फक्त एक ट्रेक नाही, ही आहे अनुभूती स्वतःला जवळून अनुभवण्याची, स्वतःला निसर्गामध्ये हरवून घेण्याची. सह्याद्रीतला हा प्रवास म्हणजे स्वतःशी झालेली नवीन भेटच जणू. तर मंडळी, तयार राहा सह्याद्रीतल्या सुंदर अनुभवासाठी सातारच्या दुर्गवेड्यासोबत. तर मंडळी, या ठिकाणी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात त्यांचा एक बोर्ड दाखवलेला आहे.
तर म्हणजे या फलकावर जे आदिवासी लोक राहतात या ठिकाणी, तर त्यांची संस्कृती काय, की त्यांचा जो नृत्य असतील वेगवेगळ्या प्रकारचं किंवा काजवा महोत्सव असेल, तर त्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी अक्षय चव्हाण म्हणजे सातारचा दुर्गवेडा तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्लॉग मध्ये. तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून आपला एखादा ट्रेक झालेला नाही, तर सध्या पोस्ट मान्सून सीझन आहे, तर मी एखादा सह्याद्रीतील असं निसर्गरम्य ठिकाण शोधत होतो. तर ते करत असताना की त्या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये आपल्याला भरपूर अशी निसर्गरम्य ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्यामध्ये असेल की सांदन व्हॅली असेल किंवा कळसुबाई पीक की जे महाराष्ट्राचं हायेस्ट पीक म्हणून ओळखलं जातं ते असेल, किंवा भंडारदरा लेक असेल, तर त्या ठिकाणी भरपूर अशी आपल्याला अशी ठिकाणी बघायला मिळतात की जे मन मोहून टाकतात. आपण ते करत असताना छत्रपती शिवरायांचा की जो आवडता किल्ला आहे की जो रतनगड किल्ला, तर त्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. तर सध्या आम्ही तिथूनच एक तीस किलोमीटरच्या अंतरावर असणारं जे शेंडी गाव आहे तर त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी असण्याचं कारण तर आम्हाला थोडा लेट पण झाला की जे चेकपोस्ट असतंय या ठिकाणी चेकपोस्ट आहे की आतमध्ये जे ठिकाण आहेत की त्या आधीचं जे चेकपोस्ट आहे तर त्या ठिकाणी आहे, तर त्या चेकपोस्ट मधून आपल्याला एंट्री मिळते. मी जे तुम्हाला आता ठिकाणे सांगितली तर त्या ठिकाणी भेट देण्यासाठी तर आम्ही तिथूनच जवळ असणारं एक पाच मिनिटाच्या अंतरावर असणारं जे अमृतेश्वर हॉटेल आहे तर त्या ठिकाणी आम्ही आज स्टे स्टे करतोय. तर उद्या सकाळी आम्ही इथून निघणार आहोत की रतनगड किल्ल्यासाठी. तर जे अमृतेश्वर हॉटेल आहे तर इथं बऱ्यापैकी जे हॉटेल वगैरेचे नाव आहेत किंवा दुकानाचे शॉपचे नाव असेल तर ते अमृतेश्वर. तर अमृतेश्वर काय तर रतन रतनवाडी जे बेस्ट विलेज आहे रतनगड फोर्टचं, तर त्या ठिकाणचं एक महादेवाचं सुंदर असं हेमाडपंथी बांधणीचं एक मंदिर आहे. तर ते आपण उद्या त्या ठिकाणी व्हिजिट करणारच आहोत. तुम्हाला उद्या मी त्या ठिकाणी माहिती देईन की तिथं आपल्याला मंदिर कसं बघायला मिळतंय किंवा काय. तर आपण डायरेक्ट आता इथून उद्या ट्रेक सकाळी लवकर चालू करणार आहोत. तर आपली जे उद्याचा प्रवास आहे तर तुम्हाला तो बघायला मिळेल की कशा प्रकारचा एक प्रकारचा ऍडव्हेंचर प्रवास आपल्याला करायला मिळतो. तर आपण आता उद्या भेटू, चला तर मग.
तर सकाळ सकाळ पहाटे पाच वाजता आम्ही सर्व आवरून चेकआउट केलं आणि मनामध्ये नवी उमेद, नवीन आशा घेऊन निघालो पुढच्या प्रवासाला. आम्ही कल्पना देखील केली नव्हती की आमचा पुढचा प्रवास हा आत्तापर्यंतच्या प्रवासापैकी सर्वात हटके होणार होता. डोंगर माथ्यावरून दृष्टीत पडणारा उगवत्या सूर्याची पहिली पिवळी किरणे आणि सकाळचा थंडगार वाऱ्याचा गारवा झेलत आम्ही पोहोचलो एका चहाच्या स्टॉलजवळ. मस्तपैकी गरम गरम आल्याचा चहा, त्यातून निघणाऱ्या गरम गरम वाफा आणि आम्ही दोघा मित्रांमध्ये रंगलेली मैफिल की ज्यामध्ये आम्ही बाकी सर्व विसरून फक्त आणि फक्त आजचा दिवस सार्थकी लागणार का, निसर्गाची साथ आपल्याबरोबर असेल का नसेल, ज्याची आम्ही कल्पना केलेली नव्हती त्या प्रकारचा आमचा प्रवास होईल का, अशा प्रकारचे प्रश्न मनात घेऊन पुन्हा एकदा ओझीवाली बॅग उचलून निसर्गाची साथ घालत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
तर मंडळी, कालचा प्रवास आम्ही कल्याणवरून चालू केलता. नंतर मुंबई नाशिक हायवेने आम्ही आसनगाव, कसारा, इगतपुरी, घोटी, शेंडी आणि तिथून नंतर रतनवाडी, तर असा आमचा प्रवास होता. तर तुम्ही त्या प्रकारे येऊ शकता. तर आणखी ठिकाणाहून इथं पोहोचायचं कसं किंवा अंतर किती आहे, तर याची पूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथून ते चेकआउट करू शकता.
तर या ठिकाणी श्री अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी म्हणून एक अमृतेश्वरचं एक देवस्थान आहे की जे महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे, ते आपल्याला आतमध्ये बघायला मिळतंय.
तर मस्त असा वरून जो मंदिराचा ड्रोन व्ह्यू असेल किंवा आजूबाजूचा जो भाग असेल तर तो तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर आपण सध्या रतनगड फोर्टचं जे बेस विलेज आहे त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुंदर असं अमृतेश्वर मंदिर आपल्याला बघायला मिळतं की जे महादेवाचं आहे. ह्याच्यातील जर तुम्ही पिंड बघितली की मी तुम्हाला दाखवतो की संपूर्ण अशी पाण्यामध्ये आपल्याला पिंड बघायला मिळते. तर नवव्या ते दहाव्या शतकातलं हे मंदिर हेमा हेमाडपंथी बांधणीचं आपल्याला बघायला मिळतंय. तर मस्त असं सुंदर पूर्ण दगडी हेमाडपंथी म्हणजे काय मंडळी, तर त्या ठिकाणी जे यादव काळातील जे मंदिर आहे तर ते हे वाला आहे. तर यादव काळातील हेमाडपंत म्हणून एक प्रधान होते त्यावेळेचे, व त्यांनी अशा प्रकारची बांधणी चालू केली. तुम्ही बघाल तर पूर्ण असं दगडी आपल्याला या ठिकाणी बांध बांधकाम बघायला मिळतंय की जे संपूर्ण असं एक हजार वर्षापूर्वीच की या ठिकाणी आहे. तर सुंदर असं मंदिर आपल्याला इथं बघायला मिळतंय. की मी जसं बोललो की या ठिकाणी हा आतला भाग तुम्ही बघू शकता पूर्ण असं दगडी, आणि तुम्ही जर समोर आला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे मंदिराचे जे देवदेवतांचे जे काही मूर्ती आहेत, सुंदर असं स्थापत्यशास्त्राचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. पूर्ण दगडी असं कोरलंय, कसं कोरलं असेल म्हणजे जरा विचार करा. आणि तुम्ही समोर आला या ठिकाणी तर मी जसं बोललो की हा जो शिवलिंग आहे तर ते पूर्णपणे आपल्याला पाण्यामध्ये बघायला मिळतंय, तुम्ही बघू शकता.
तर मंदिराच्या बाहेर आपल्याला एक प्रकारची विरघळ बघायला मिळते. तर विरघळ म्हणजे काय, जर मंडळी तुम्ही जर माझे याच्या आधीचे दोन व्लॉग बघितले तर मी तिथे पूर्णपणे सविस्तर माहिती सांगितली आहे विरघळीची, तर तुम्ही ते तिथून चेकआउट करू शकता. तर मंडळी मंदिराच्या थोड्या बाजूला आपल्याला एक प्रकारचा एक पाण्याचा स्रोत बघायला मिळतो. तर ह्याला बोलते पुष्करणी. तर हे एक प्रकारचं चौकोनी बांधणीचं तीन दिशांनी आतमध्ये उतरता येणारं सुंदर असं पाण्याचं कुंड आहे की ज्याचा वापर स्थानिक लोक तसेच बाहेरून येणारे जे लोक आहेत ते पवित्र होण्यासाठी करत होते. तर याच्या आजूबाजूला सुंदर अशा देवदेवतांच्या दगडामध्ये कोरलेल्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात की ज्याचं दिसणं स्वर्गदर्शनापेक्षा कमी नाही. मंडळी, अमृतेश्वर मंदिर आणि पुष्करणीची माहिती घेऊन आम्ही निघालो पुढच्या सुंदर प्रवासाला. आणि आता खऱ्या अर्थानं गडाची सुंदर सफर चालू झाली. आजूबाजूचे सुंदर नजारे बघून मन एकदम प्रसन्न झाले होतं.
चलो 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 रतनगड बाबा, तूच आपला छावा.
छावा म्हणजे मी आहे. तर चालू आहे आमचा ट्रेक कॅमेरामॅन सो राहुल मस्कर सोबत Satarcha_Durgveda हा खूप मोठा कोलॅब.
तर आज आपला जो पूर्ण असा लॉग आहे तो आपला राहुल मस्कर, की जो माझा जीवाभावाचा मित्र आहे.
एम I D सीतला मित्र.
एम I D C मध्ये जॉब करतो सध्या, तरी पण जीवाभावाचा आहे.
एम I D हा.
तर तो सध्या शूट करतोय. एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे इकडं, पूर्ण निसर्ग रम्य परिसर आपल्याला दिसतोय, पूर्ण असं एक नंबर.
तर आपल्याला गाईज आत्ताशी आपण पायथ्यावर आलोय. तर अजून
पायथ्यावर नाही, पायथ्यावरून आम्ही निघालेलो आहे.
बरं ठीक आहे. आता काय तुमची ती हिस्टॉरिकल लँग्वेज त्यात जराशी समज मला कमी आहे, तर तुम्ही जरा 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 ऍडजस्ट करून घ्या गाईज, कारण की सीन कसं आहे, पहिल्यांदा मी फिरतोय हा, त्याच्यामुळे कसं
ओ हा, मग तुला तुला लवकर समज येईल. सध्या तो Satarcha_Durgveda सोबत फिरतोय. आम्हाला दोन
तिकडे जायचं ना आता.
हा त्या साईडला इथून असं जायचंय तिकडं.
चालेल चालेल, ठीक आहे.
<laughs> मंडळी, एवढा सुंदर निसर्ग, सोबत मित्र, एका भटक्याला याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे अजून जीवनामध्ये?
तर मंडळी तुम्ही बघू शकता जागोजागी आपल्याला रिबीन बघायला मिळते, म्हणजे रस्त्या चुकण्याचं आपल्याला जास्त टेन्शन नाही की आपण व्यवस्थित जाऊ शकतो या ठिकाणाहून. तुम्ही जर दोघं आला तरी पुरेसं आहे, पण एकटा येण्याचं तुम्ही धाडस करू नका, कारण रस्ता भरपूर असा वळणा वळणाचा आहे आणि भरपूर रस्ते फुटलेत प्रत्येक ठिकाणी. तर येताना एवढी काळजी घ्या की सोलो ट्रेकिंग करू नका, पावसाळ्यात तर अजिबात येऊ नका.
विश्रांतीसाठी सुंदर तळ्याकाठी बसलो. तिथला सुंदर नजारा आपल्या ड्रोनमध्ये कैद केला आणि पुढे निघालो.
तर मंडळी बऱ्याच दिवसातून आम्ही सोबत ट्रेक करतोय. हा माझा जुना मित्र आहे राहुल. तर राहुल, कसं वाटतंय तुला एवढ्या दिवस दिवसातून आपण सोबत पुन्हा एकदा एकत्र ट्रेक करतोय?
ठीक आहे, मस्त वाटतंय, कारण की खूप दिवसानंतर मी पण घरातनं बाहेर पडलोय. जरा मधी सीन चालू होते माझे पण, त्यामुळं छोटे मोठे ट्रेक करतो मी पण. पण अक्षयसोबत मला वाटतं हा माझा दुसरा दुसरा की तिसरा ट्रेक असेल मला वाटतं. एक आम्ही दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात एक काळू वॉटरफॉलचा ट्रेक केलेला, ॲडव्हेंचरस ट्रेक होता तो.
हा तिसरा ट्रेक असेल आपला. मस्त एकदम तो अनुभव होता. आम्ही भरपूर मित्र होतो.
आणि त्या ट्रेकला मी घाबरलो अक्षयला, त्यापासून मी <laughs> अक्षयसोबत ट्रेक करणं जरा बंद केलं. बोलो जीवाची हमी पाहिजे असेल तर जरा घरात राहावं लागेल.
बंद केलं. हा, कारण आपण कसं उन्हाळ
उन्हाळ अरे अक्षय आणि मी ॲक्च्युली अक्षय आणि मी एकाच कंपनीत म्हणजे एकाच ठिकाणी कामाला आहेत, तर तेवढा वर्कलोड सांभाळून त्यानंतर पण तो एवढं सगळं ट्रेक करतोय म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
की चला ट्रेकला जाऊ, एकटा तर एकटा. अरे बाबा, बरं वाटलं मला, तू थोडा सहानुभूती दाखवली मला.
आज सहानुभूती नाही भावा, ही रिॲलिटी आहे. कारण की आमची फाटते सहा सहा शिफ्ट करून ऑफ भेटला आम्हाला, आम्ही झोपायचं बघतो पहिले, पण हा माणूस झोप ताण सोडून सगळं ह्याचं जे प्रेम आहे, दुर्गप्रेम, तो जोपासतोय तो माणूस.
अरे बापरे, अरे धन्यवाद धन्यवाद राहुल.
तर तुम्ही सगळ्यांनी याला सपोर्ट करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
अरे राहुल,
सध्या तरी धाप लागले, पण डोळ्याने हे सगळं बघून जेवढी धाप लागले त्याच्या वरचं मला असं समाधान वाटतं की एवढं सगळं आहे आपल्या बाजूला, पण तरी पण आपण त्या दहा बाय दहाच्या रूममध्ये, आपल्या बेडरूममध्ये, आपल्या बेडवरती आपण पडून आहोत फक्त.
अरे बाप,
हे सगळं एक्सप्लोअर करायला परत कसं आहे ना, आत्ता सध्याच्या कंडिशनला हे जे वीसपासून पंचवीसपर्यंतची जी पोरं आहेत ना, ते खूप श्रीमंत आहेत. कारण की हे जे एज आहे ना, हे पन्नास वर्षाच्या माणसाकडे नाही येणार आहे परत,
बरोबर आहे बरोबर आहे, तू बोलतोय ते एकदम बरोबर आहे.
त्याच्यामुळं आणि ही ताकद आहे ती परत नाही येणार.
आणि मंडळी मी एक बोलतो तर कॅमेरा समोर समोर हा एकदम असा एकदम फ्लुएंट बोलतोय. असे बोलणारे भरपूर कमी लोक असते, ते पहिलाच मला तर वाटतंय असा लॉग मध्ये बोलतोय. तर एकदम भारी भावा,
असंच मला पुढच्या पण तुझ्या ब्लॉगमध्ये यायचं आहे म्हणून मी पहिल्याच ब्लॉगमध्ये आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे किल्ल्यावर जाण्यासाठी अशी मार्किंग वगैरे केलेली आहे.
हो, त्यामुळे एवढे तुझे सगळे प्रयत्न चालू आहेत. आपल्या इथे ॲरो मार्क बघायला मिळतोय. तर अशा प्रकारे लोकांनी एक प्रकारचं काय बोलतात वाट आपल्याला दिशादर्शक दाखवलेला आहे की आपण कशा पद्धतीने जाऊ वाट न चुकता. तर तुम्ही पण अशा प्रकारचा एक प्रकारचा ट्रेक केला पाहिजे की जो एकदम आपल्याला वेगळ्याच दुनियेत घेऊन जातो. तर पूर्ण असं दमट वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
हवेमध्ये बाष्प खूप प्रमाणात आहे.
पूर्ण असं वरती बघितला तर धुक्याची चादर आपल्याला बघायला मिळते. आणि या ठिकाणी मस्त आम्ही एक प्रकारचं वातावरण अनुभवत चाललेलो आहे वरती. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं मी तुम्हाला सर्व अपडेट देत राहीन की काय कसं कुठून रस्ता काय बदलतोय का किंवा कसं जायला पाहिजे. ते बघितलं ना वरती वरती बघ राहुल, त्या ठिकाणी आपल्याला काही लोक दिसतात. झूम करून मी दाखवायचा प्रयत्न करतो, थांब एक मिनिट.
हा दिसतं दिसतं, खूपच लांब आहेत मित्र, मला असं वाटतं ते.
दिसतेत का आपल्याला? हां, या ठिकाणी जर तुम्ही बघितला
हे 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 जे काय कृत्य करतात ना, हे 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 वाले नाही झाले पाहिजे.
तर ते
इकडे दाखव जरा.
लोक दिसतात. आणि तुम्ही जर बघाल मंडळी,
हे हे म्हणजे लाजीरवाणी गोष्ट ही अक्षरशः. निसर्ग एवढा सुंदर आणि त्या सुंदर निसर्गामध्ये तुम्ही हे सगळे जे करणार, म्हणजे तुम्ही नाही करत आहेत म्हणा, पण जी कोण पब्लिक करते तुमच्या निदर्शनात येते की बाबा एक तर गोष्ट करणार आहे, तर त्यांना अडवा, अडवा, फटकवा,
गड किल्ल्यांवर हे चुकीचं आहे मंडळी. तुम्ही बघितलं तर ही जी बॉटल आहे सध्या आपण घेऊन जाऊ आणि याचं व्य व्यवस्थित डिस्पोजल करू. कुठं काय भेटते का बघू, कारण हे बॉटल बघितली तर आणखी लोकांना एक प्रकारचं काय बोलतो प्रोत्साहन मिळेल की हे सगळं चालतं गड किल्ल्यांवर.
प्रोत्साहन मिळेल, प्रोत्साहन की बाबा चालतंय.
तर हे आपल्याला होऊन द्यायचं नाही. राहुल
हो इकडे खूण आहे मित्रा,
राहुल मला वाटत नाही त्या साईडनं आपल्याला जायचं आहे.
अरे इकडे पुढे पण खुणा आहेत, कारण की ऍक्च्युली बॉटल ना अशी
तुला काय वाटतंय? ही पण एक पायवाट दिसते रे या साईडला.
आपोआप लटकणार नाही अशी बॉटल, ही बांधलेलीच आहे.
आपण वरती आवाज देऊया का?
कुठं जायचं
वरती आवाज. हे बॉटल तू बोलतोय ते बरोबर आहे, बॉटलचं एक दिशादर्शक आहे. आपण जाऊ समोर, गेलो तर पुन्हा रिटर्न यायचं बोललो तर आपला वेळ जास्ती लागेल. चला म्हणजे आम्ही जातो समोर, बघतो पुढं कसं कसं आहे अजून.
सो welcome back guys. आम्ही खूप मोठी चढण तुमची आम्ही तुम्ही आमची अवस्था बघून समजू शकता की काय कंडिशन चालली सध्या आमची.
Satarcha_Durgveda
घामाघूम झालेलो आम्ही,
घामाघूम झालेला आहे.
अजून भरपूर चढाई बाकी आहे, स्टार्टिंगचाच फेज आहे. आणि शेवाळा पण आपल्याला या ठिकाणी दिसतंय दगडांवरती. पाऊस पडून गेलाय त्यामुळे शेवाळ आलेला आहे, घसरण्याचे चान्सेस भरपूर आहे.
जरासाही पाऊस पडला तरी इथे सगळा सटकासटकी कार्यक्रम.
या ठिकाणी आपल्याला फुलं दिसतात जी बहुतेक मला वाटते कारवीचे आहेत. तुम्हाला काय वाटतंय सांगा तुम्ही. हे बघा खालच्या साईडला पण आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त असे सुंदर फुलं या ठिकाणी बघायला मिळतात. तर आमचा मित्र पुढे दिसतोय तुम्हाला. आम्ही बऱ्यापैकी निम्म्यापर्यंत आलोय, तरी पण इथं आपल्याला विक्रीसाठी दुकान दिसतंय अवेलेबल. तर इथं जे दोन रस्ते आहेत, एक शिडी घाट जे आम्ही आलो म्हणजे रतनवाडीतून वरती आलो, आणि एक साम्राज्य रस्ता.
हो.
तो रस्ता कसा आहे तुम्हाला काय माहित आहे का त्याच्याबद्दल?
इकडून गेले रस्त्याने सोपा रस्ता आहे आणि तिकडून उतार थोडं अवघड आहे थोडं.
हां, अवघड आहे का?
हा, ते शिड्या होत्या ना पडल्यात त्याच्या, हां, त्याच्यामुळे तो चढायला जरा अवघड जाते, उतरायला थोडं अवघड जाते.
हां हां, म्हणजे पावसाळ्याच्या. बरं बरं.
रतनवाडी उतरायला एकदम सोपं.
हां, रत सगळे तिकडूनच येतात, आम्ही बघितले जे ट्रेकर्स होते तर त्या ठिकाणाहूनच येत होते वरती.
हो. तरी रस्ता रतनवाडीकडून आले तुम्ही तो ह्यो रस्ता जरा चढायला जरा अवघड जातो.
हम्म.
आणि हे वरचा आहे ना तो फक्त अर्धा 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 तास वरती चढले का सपाट एकदम तुम्ही सपाट.
हां हां. ते हा कुठं जातो आणि हा हा वाला तर रतनगड लिहिला आहे, पण नक्की मग हा कुठं जातो हा रस्ता?
हो. तो हरिश्चंद्रगडला जातो आणि कात्राबाईला गंचक्कर गवळदेव श्रीपुंचा भैरवगड दोन रस्ते तिथे कात्राबाईला गेले का तिथून एक गंचक्कर जातो आणि खाली उतरले का तो हरिश्चंद्रला जातो.
हां हां हां. पुढं कसं, पुढं हरिश्चंद्रगड नंतर काय पुणे पुण्या साईडला?
इथे गेले का कात्राबाई सोडले का कुमशेत गाव आहे, कुमशेत गाव सोडलं का पेटीची वाडी, पेटीची वाडी झाली का हरिश्चंद्रगड पुढं पासने गाव आहे.
हां, असं आहे काय?
हो.
आणि इथून वरती रतनगडासाठी किती वेळ लागतोय?
इकडून वरती अर्धा तास लागतो.
तुम्ही इथंच असता म्हणजे तुमचा काय व्यवसाय हा?
हो. हा, लिंबू सरबत बाटली आया.
टेंट वगैरे पण तुम्ही प्रोव्हाइड करता म्हणजे नाईटला स्टेची व्यवस्था आहे वरती?
हो, टेंट बिन देतो वरती, जेवण बिवण. हो.
बरं बरं.
म्हणजे महाराज पुण्याला गेलेले ते ह्याच रस्त्याने गेलेले का?
हो.
या रस्त्याने पुण्याला गेले ते?
हो, जुने जुन्या काळाचे बघा ते दगड उभे केले बघ समोर.
हे बघा,
म्हणजे या ठिकाणाहून महाराज गेलेले आहेत?
हो, आता इथे एक इथे झाडामध्ये एक दगड आहे, मार्किंग करेल.
हां हां हां, म्हणजे पूर
आणि का पाठीमागे हे रस्त्याच्या पाठीमागे गेले ना तर मोठे दगडी असे रचले, त्याचे नाव टाकले पासनय साम्रद
हे बघा, इकडून येतो रस्ता.
म्हणजे पूर्वीचे दगड आहेत ते?
पूर्वीचे दगड
हां
ते इंग्रज काळाचे असतील.
हां, इंग्रजांचं पण असू शकतंय, त्यांनी हे केलं ना.
हो. हो.
तर मस्तपैकी आपण सरबताचा आस्वाद घेत आहे दादांपाशी वरती. एवढ्या वरती ते आलेले आहेत, सर्व सामग्री आहे त्यांची.
पाणी असेल किंवा बाकीच्या बॉटल पण इथं दिसते भरपूर. तर यांचं वजन भरपूर असतं. तर तुम्ही वरती ज्या वेळेला याल ट्रेकिंगसाठी किंवा बघण्यासाठी वरती, तर यांच्याकडे यांची जरा जरा मेहनत बघून यांच्याकडे थोडंफार तुम्ही पण खरेदी करा, म्हणजे त्यावेळेला तुमची पण एनर्जी, एनर्जीसाठी हे सध्या लिंबू सरबत देत आहेत. तर मस्तपैकी एनर्जी आपल्याला भेटते या ठिकाणी. वरती जे आपल्याला जायला एनर्जी लागते ते या ठिकाणी भेटते. तर अशा प्रकारे त्यांना पण एक प्रकारचा त्यांचा व्यवसाय चालावा त्यासाठी आपण पण प्रयत्न करू.
आणि हे प- प- पूर्वीचे घरच आहे बांधकामात.
हे पूर्वीचे आहेत काय?
हो.
ते बघ राहुल त्या साईडला.
हे पूर्वीचे बांधकामात आहे, पूर्वी इकडे गड घोडे बिडे बांधून.
कारण इथे थोडे सपाट पण भाग दिसतोय.
आणि हे पुढे दोन गेले, दोन मी- दहा पाणी.
तर हा जो सरबत आहे राहुल, सरबत आहे तो इथं पुढे टाका आहे, जे पाणी एकदम शुद्ध आहे की त्याचा सरबत आहे.
हा.
टेस्ट तर एकदम अशी अप्रतिम लागते, तुम्ही प्याल तर मस्त अशी.
तर मंडळी, इथून पुढचा प्रवास अत्यंत चित्तथरारक आणि ॲडव्हेंचरस आहे. तर तुम्ही तो नेक्स्ट भागामध्ये पहा. तोपर्यंत बाय बाय.